नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्यज्ञान परीक्षा इयत्ता सहावी यामध्ये आज आपण जो पेपर पाहिला आहे मराठी व गणित, यातील आकलन या घटकातील सुसंगत परिच्छेद तयार करणे या महत्त्वपूर्ण प्रश्नाचा आज आपण सराव करणार आहोत. करणे कसा करायचा, त्यावेळी कशा प्रश्नांचा सराव करायचं याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम काय करा, आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण सुसंगत परिच्छेद म्हणजे काय, तो कसा सोडवायचा याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. पहा, एकाच परिच्छेदात एक विचार विस्ताराने लिहिलेला असतो. या ठिकाणी त्यातील वाक्यामध्ये विचाराची सुसंगत क्रम असतो. प्रत्येक वाक्याचा एकमेकाशी संदर्भ पाहावा लागतो. तीन प्रश्नात दिलेले तीन वाक्यापैकी प्रत्येक वाक्यातील एक शब्द गाळलेला असतो. वाक्यातील रिकाम्या जागा भरण्यासाठी योग्य शब्दांचा पर्याय निवडताना परिच्छेदातील विचाराची संगती कायम राहील याकडे आपण लक्ष देणे महत्त्वाचे ठरते. म्हणून सर्व वाक्य नीट समजून वाचावीत. रिकाम्या जागी भरावायचे शब्द आधी मनात ठरवावेत, नंतर त्याचप्रमाणे शब्द भरून तीनही वाक्याचे वाचन करून पाहावे. यामुळे सर्व वाक्याचा अर्थ सुसंगतपणे जुळतो असे आढळल्यानंतर उत्तरांचे पर्याय क्रमांक छायांकित करावेत. अशा काही सूचना दिलेल्या असतात. पण सर्वात सोपं लक्षात ठेवायचं तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, जे आपल्याला तीन वाक्य दिलेले असतात म्हणजे आपल्याला सहा मार्कासाठी हा घटक असतो, बरोबर. तर तिन्ही वाक्य आपण सर्वप्रथम वाचायचे, त्यातील पर्याय वाचायचे आणि योग्य पर्याय आपण मनामध्ये ठरवायचे आणि ते ठेवून आपण पूर्ण परत एकदा तिन्ही वाक्य वाचून एक सुसंगत परिच्छेद तयार होतो का हे पाहायचं आहे आपल्याला. त्यासाठी मात्र आपल्याला तिन्ही वाक्य प्रथम वाचणं गरजेचं आहे, कारण एक वाक्य वाचून जर आपण शब्द लिहायला गेलो तर आपलं चुकण्याची दाट शक्यता असते. तर आता आपण काही सराव करणार पहा. प्रश्न पहिला आहे, खालील एक सुसंगत परिच्छेदाचे तीन वाक्य दिले आहेत. योग्य पर्याय निवडून परिच्छेदाचे वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य शब्दाचा पर्याय क्रमांक छायांकित करा. पहा, नमुना परिच्छेद दिलेला आहे, आपण ते सोडूया. टिंबटिंब हा सण हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. आता पहा पर्याय पाहूया. एक आहे अक्षय तृतीया, दोन गुढीपाडवा, तीन दसरा आणि चौथा आहे दिवाळी. पहा आता या ठिकाणी आपल्याला हिंदू धर्मामध्ये साडेतीन मुहूर्त असतात. तर आता इथं उत्तर दिले आपल्याला दसरा. पहा आता आपण पुढील वाचूया. टिंबटिंब हा सण या दिवशी साजरा करतात. आता दसरा कधी साजरा करतात पहा, अश्विन पौर्णिमा, अश्विन शुद्ध दशमी, अश्विन शुद्ध प्रतिपदा, अश्विन शुक्ल तृतीया. आता जर आपण पाहिलं तर आपल्याला समजतंय इथं उत्तर दिलं अश्विन शुद्ध दशमी किंवा शुक्ल दशमी आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपण गिरवायचं आहे. त्यानंतर पुढील आहे, या सणाच्या दिवशी टिंबटिंबची पूजा करतात. आता दसऱ्या दिवशी कशाची पूजा करतात पहा, एक पर्याय लक्ष्मीची, दोन धनसंपत्तीची, तीन मुक्या प्राण्याची आणि चार शस्त्रांची. आपल्याला माहित आहे दसऱ्या दिवशी शस्त्रांची पूजा करतात, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळ देखील योग्य गोल करायचं आहे, ते अर्धवट किंवा त्या वर्तुळाच्या बाहेर गोल करायचं नाही आणि खाडाखोड देखील करायचे नाही. तर अशा प्रकारे योग्य गोल करायचा आहे. हा होता नमुना परिच्छेद. आता आपण प्रत्यक्ष काही प्रश्न सोडूया. तर पहा, आपण सोडवण्यासाठी जात आहोत. आपण पहिला प्रश्न परिच्छेद पाहूया. टिंबटिंब या राष्ट्रपुरुषाचा जन्मदिन आपण बालदिन म्हणून साजरा करतो. एक आहे महात्मा गांधी, दोन आहे लोकमान्य टिळक, तीन आहे नेताजी बोस आणि चार आहे पंडित नेहरू. आता या ठिकाणी आपण आपल्याला जर वाक्य खरोखर समजलं असेल तर बालदिन कोणाच्या जन्मदिवसाला साजरा करतात? पंडित नेहरूंच्या, हे उत्तर असणार आहे. पण आपण आता दुसरा आणखी परिच्छेद वाचूया. पहा, स्वतंत्र भारताचे ते पहिले टिंबटिंब होते. आता काय होते पंडित नेहरू? आपले उत्तर तर माहीत झालंय, म्हणजे पंतप्रधान होते, हे देखील समजलं आपल्याला. आणि टिंब त्याने टिंबटिंब हा ग्रंथ लिहिला. आता पंडित नेहरूंनी या ठिकाणी आपल्या ग्रंथाचे नाव दिले पहा, शेतकऱ्यांचे असूड, सत्याचे प्रयोग, अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य संग्राम आणि डिस्कवरी ऑफ इंडिया. तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिलेला आहे. म्हणजे आपल्याला तिन्ही उत्तर सापडले. तर आपला परिच्छेद आता कसा तयार होणार आहे पहा. पंडित नेहरू या राष्ट्रपुरुषाचा जन्मदिन आपण बालदिन म्हणून साजरा करतो. म्हणजे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी काय करायचं आपण रंगवायचं आहे. चार हे या ठिकाणी उत्तर असणार आहे. पण दुसरं वाक्य काय होईल? स्वतंत्र भारताचे ते पहिले पंतप्रधान होते, म्हणजे पहिलंच वाक्य प्रश्न उत्तर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपण या ठिकाणी काय करायचं आहे, रंगवायचं आहे, गोल करायचं, हे उत्तर असणार आहे. आणि दुसरं आहे त्यांनी टिंबटिंब हा ग्रंथ आहे, तर त्यांनी कोण लिहिलं? त्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे या ठिकाणी काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आपलं काय झालं, हा परिच्छेद तयार झाला. म्हणजे आपण अगोदर पूर्ण परिच्छेदाचे तिन्ही वाक्य वाचले, त्याचे पर्याय वाचले, ते आपल्या मनामध्ये आपण ठरवले आणि मग ते आपण योग्य गोल करायचे, कारण परिच्छेद तयार होतो. हे खूप महत्त्वाचं आहे की सुसंगत वाक्य तयार झाले पाहिजे, परिच्छेद तयार झाला पाहिजे क्रमाने. आता आपण आणखी परिच्छेद दुसरा पाहूया. पहा दिलेला आहे, एकदा एक टिंबटिंब झाड तोडत होता. पाप उत्तर आहे सुतार, दुसरा आहे शिकारी, तिसरा आहे लाकूड तोडे आणि चौथा आहे मोळी विक्या. आता झाड कोण तोडतो? शिकारी तर तोडणार नाही, मोळी विक्या, सुतार आणि लाकूड तोड्या. आता यावरून आपल्याला पहा काय समजतंय, काहीच समजत नाही. आता पुढे जाऊया. झाड हताशपणे म्हणाले, मानवाने नेहमीच मला तोडून पर्यावरणाचा टिंबटिंब होण्यास मदत केली आहे. एक आहे संरक्षण, दोन आहे संवर्धन, तीन आहे ऱ्हास आणि चार आहे स्वच्छता. आता झाडं तोडल्यास काय होईल रे? ऱ्हास होईल. हे तर उत्तर समजलं आपल्याला, पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी असणार आहे. पण आणखी एक वाक्य आहे ते पाहूया आपण. शेवटी ते झाड टिंबटिंब स्वतःशीच म्हणाले, बोलून चालून हा माणूस तर माझा शत्रूच आहे. आता बघा, झाड तोडल्यानंतर ते अश्रू ढाळीत, आनंदित होत, तोंड देत का प्रतिकार करत, काय असणार? अश्रू ढाळत उत्तर असणार. म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी उत्तर आहे. म्हणजे आपलं परिच्छेदामध्ये पहिलं एकदा एक लाकूड तोड्या झाड तोडत होता, म्हणजे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी उत्तर असणार आहे. तीनचं वर्तुळ वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुन्हा दुसऱ्याचं उत्तर असणार आहे ऱ्हास, कारण झाड हताशपणाने म्हणाले, मानवाने नेहमीच मला तोडून पर्यावरणाचा ऱ्हास होण्यास मदत केली आहे. म्हणजे या ठिकाणी पण पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. तीनला गोल करायचं आहे. आणि शेवटच्या वाक्यामध्ये पण असणार आहे शेवटी ते झाड अश्रू ढाळत, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार आहे. एकचं वर्तुळ आपण काय करायचं आहे, गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण तीनही वाक्य वाचले, त्याचे परी दिलेले पर्याय वाचले आणि त्यावरून आपण पर्याय निवडून एक सुसंगत परिच्छेद तयार केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला हे समजलं असेल. आता आणखी आपण सराव करूया. पहा, टिंबटिंब हे आपल्या राष्ट्राचे प्रतीक आहे. राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज, राजचिन्ह, राज्यघटना. आता पहा, राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज हे आपले राष्ट्राचे प्रतीक आहेत, है ना. यावरून आपल्याला काहीच समजत नाही. आता आपण दुसरं वाक्य वाचूया. त्यात भारताचा टिंबटिंब केला जातो. गौरव, उल्लेख, इतिहास, उच्चार. आता यावरून आपल्याला समजत नाही. आपण तिसरं वाक्य वाचूया. ते म्हणताना आपण टिंबटिंब उभे राहतो. आता बघा, म्हणताना काय म्हणतो आपण? राष्ट्रगीत. पर्याय दिले, हालचाल करत, स्तब्ध, इकडे तिकडे पाहत, डोळे झाकून. स्तब्ध म्हणजेच एक न हलता डुलता, आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक दोन ह्याचं उत्तर असणार आहे. जर आपल्याला स्तब्ध कशाला होता म्हणताना उभा राहतो आपण? राष्ट्रगीत. म्हणजे पर्याय एकचं उत्तर काय असणार? राष्ट्रगीत. आणि राष्ट्रगीतात काय केलेलं आहे? आपला भारताचा गौरव आहे ना केलेला आहे ना, त्यात भारताचा गौरव केलेला आहे. म्हणजे पहिलं जे वाक्य आहे त्याचं असणार आहे राष्ट्रगीत, म्हणजे पर्याय क्रमांक एक, त्याला गोल करायचं आहे. त्यानंतर त्यात भारताचा गौरव केला आहे हे आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी पण बरोबर असणार आहे. आणि त्यानंतर आहे ते म्हणताना आपण टिंबटिंब उभं राहतो. कसं उभे राहतो? स्तब्ध, है ना, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं काय असणार आहे या ठिकाणी उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला परिच्छेद आपला तयार झालेला आहे. त्यानंतर पुढील परिच्छेद पाहूया. त्याचे तिन्ही वाक्य वाचूया. टिंबटिंब हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. पर्याय पहा, एक गरुड, दोन कोकिळा, तीन मोर आणि चार कबूतर. आता हे सोपं आहे, तुम्हाला माहित आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी कोण आहे? मोर. म्हणजे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी उत्तर असणार आहे. पहा, एक जरी आपल्याला परफेक्ट माहीत असेल ना तर आपण तिन्ही वाक्य आपण सोडू शकतो. त्यानंतर पुढे आहे त्याचे टिंबटिंब हे स्त्रीलिंगी रूप आहे. आता मोराचे स्त्रीलिंगी रूप काय असते? पहा, एक आहे मैना, दोन लांडोर, तीन कोकिळ आणि चार गरुड. म्हणजे या ठिकाणी उत्तर क्रमांक असणार आहे दोन. पर्याय दोनचं वर्तुळ काय करायचं आहे आपण रंगवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर एकाही विधानाचं पक्क उत्तर माहीत असेल तर पुढचे वाक्य आपण जोडायचे असतात. जर आपल्याला माहीत नसेल, समजा पहिलं मी वाचन केलं मला जर माहीत नसेल तर दुसरं वाक्य वाचणं आवश्यक असतं. त्याच्या ओरडण्याला टिंबटिंब म्हणतात. बघ, म्हणजे मोराच्या ओरडण्याला काय म्हणतात? होत आहे केकारव. काय म्हणतात मोराच्या ओरडण्याला? केकारव. म्हणजे उत्तर क्रमांक चार, म्हणजे पर्याय क्रमांक चारचं वर्तुळ आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला परिच्छेद तयार झाला. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे, त्याचे लांडोर हे स्त्रीलिंग रूप आहे आणि त्याच्या ओरडण्याला केकारव म्हणतात. अशा प्रकारे आपण सुसंगत असे वाक्य तयार करून परिच्छेद तयार केलेला आहे. आणखी पुढील परिच्छेद पाहूया. पहा, महाराष्ट्राच्या भूमीत अनेक टिंबटिंब होऊन गेले. आता पहा उत्तर पाहूया. एक आहे संत, दोन आहे नेते, तीन आहे समाजसुधारक आणि चार आहे राजे. आता विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संत झालेत, नेते झालेत, समाजसुधारक झालेत, राजे, याहून आपल्याला उत्तर मिळत नाही. मग आपण पुढचा परिचय वाचूया. पण त्याने टिंबटिंब स्थापना केली. साबरमती आश्रमाची, हिंदवी स्वराज्याची, सत्यशोधक समाजाची, भागवत धर्माची. याहून समजत नाही, कारण संतांनी भागवत धर्माची केली आहे, समाजसुधारक सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे, राजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. उत्तर आपल्याला सापडत नाही आहे, त्यामुळे आपण शेवटचे विधान वाचूया. त्यांच्या टिंबजी भोसले म्हणजे कोण होते? राजे आहे ना, छत्रपती शिवरायांच्या संबंधित. म्हणजे आता उत्तर पाहूया आपण. एक वडिलांचे, दोन आजोबांचे, तीन काकाचे आणि चार भावाचे. छत्रपती शिवाजीराजांच्या आजोबाचं नाव काय होतं? मालोजी भोसले. वडिलांचं शहाजी होतं. म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी असणार आहे. मग आता आम्हाला राज्य सापडलं म्हणजे पहिल्याचं उत्तर काय असणार आहे? राजे. आणि राजाने काय स्थापन केलं? हिंदवी स्वराज्य, ते देखील सापडलं. म्हणजे या ठिकाणी आपण तिन्ही जेव्हा वाक्य वाचतो तेव्हा आपल्याला त्याचे पर्याय समजतात. म्हणजे आता परिच्छेद काय तयार झाला पहा. महाराष्ट्राच्या भूमीत अनेक राजे होऊन गेले, म्हणजे चारचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करणार, कारण चार हा पर्याय या ठिकाणी बरोबर असणार आहे. पुढे पण त्याने टिंबटिंबची स्थापना केली. कशाची स्थापना केली आता? हिंदवी स्वराज्याची. म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी उत्तर असणार आहे. आणि शेवटी आहे त्यांच्या आजोबाचे नाव मालोजी भोसले होते, म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी पण काय असणार आहे? उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आपण सुसंगत परिच्छेद तयार केलेला आहे. आता आणखी आपण एक परिच्छेद पाहूया. पहा, आ आज शाळेचा टिंबटिंब कार्यक्रम होता. एक आहे नवगतांचे स्वागत, दोन आहे मुख्याध्यापकांचा निरोप, तीन आहे माजी विद्यार्थी गौरव आणि चार आहे वार्षिक स्नेहसंमेलन. आता यावरून आपल्याला पहा, शाळेमध्ये विविध कार्यक्रम असतात, यावरून काहीच समजत नाही आपल्याला काय उत्तर असणार आहे. म्हणजे आपण पुढील वाक्य वाचायचं आहे आणखी. पहा, शाळेच्या मुख्याध्यापकांनी पाहुण्याचे टिंबटिंब स्वागत केले. आता सहर्ष, सनम्र, संयमाने, सादर. आता स्वागत सहर्ष करतात, कळतंय आपल्याला या ठिकाणी सहर्ष हा शब्द असणार आहे, पण पहिल्याचं उत्तर आपल्याला मिळालं नाही. आणखी पुढे पाहूया. पाहुण्यांच्या हस्ते वर्षभरातील विविध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा टिंबटिंब करण्यात आला. आता पहा, विद्यार्थ्यांचा काय करतात? गौरव आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आता जर आपण नीट लक्षात केलं तर पाहुण्यांच्या हस्ते वर्षभरातील म्हणजे वर्षभर जे आपण कार्यक्रम करतो तेव्हा कधी करतो? वार्षिक स्नेहसंमेलन. म्हणजे पर्याय पहिल्याचं जे उत्तर असणार आहे ते पर्याय क्रमांक चार, वार्षिक स्नेहसंमेलन. त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे? पर्याय चारला गोल करायचं आहे. त्याच्यावर आपल्याला समजलं सहर्ष हे समजलं. पर्याय दुसऱ्याचं उत्तर असणार एक, म्हणजे एकचा वर्तुळ आपण रंगवायचा आहे. आणि शेवटच्या पर्याय विधानाचं तिसऱ्याचं उत्तर असणार आहे पाहुण्यांच्या हस्ते वर्षभरातील विविध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला, म्हणजे पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी काय असणार आहे? उत्तर असणार आहे.
अशा प्रकारे पाहूया. पहा, टिंबटिंब हा प्राणी शेतात काम करण्यासाठी व ओझी वाहण्यासाठी फार उपयोगी पडतो. पर्याय पाहिजे घोडा, गाढव, बैल आणि उंट. आता पहा, ओझे वाहण्यासाठी तर उंट पण, घोडा पण आणि गाढव पण उपयोगी पडतं, पण शेतात काम करण्यासाठी म्हणले ना, म्हणजे बैल उत्तर असायला पाहिजे. पण आपलं आणखी बरोबर आहे ते पाहण्यासाठी आपण आणखी एक वाक्य पाहूया. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात या प्राण्यांची पूजा करण्यासाठी टिंबटिंब हा सण साजरा केला जातो. पर्याय पाहा, बेंदूर, दसरा, रंगपंचमी आणि दिवाळी. आता आपल्याला माहित आहे की बैलाची पूजा केली जाते महाराष्ट्रामध्ये, त्याला वेगवेगळे नाव, काही ठिकाणी पोळा म्हणतात, काही ठिकाणी बेंदूर म्हणतात. म्हणजे बैल आणि बेंदूर हे उत्तर आपल्याला सापडलेले आहेत. आणि शेवटचं पहा, या सणाच्या दिवशी टिंबटिंब आंघोळ घालून विविध रंगांनी सजवले जाते, घरांना, बैलांना, मुलांना का शस्त्रांना. आता बैलाची पूजा करणार म्हणजे बैलालाच आंघोळ घालणार आहेत आपण, आहे ना, आणि त्याला सजवलं जातं. म्हणजे आता आपला परिचय काय तयार झाला पहा, बैल हा प्राणी शेतात काम करण्यासाठी व ओझी वाहण्यासाठी फार उपयोगी पडतो. म्हणजे बैल हा पर्याय असणार आहे, म्हणजे तीन उत्तर असणार आपलं, तर पर्याय तीनचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे पूर्णपणे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात या प्राण्याची पूजा करण्यासाठी बेंदूर हा सण साजरा केला जातो. या ठिकाणी पण पर्याय क्रमांक एक हे उत्तर असणार आहे, आपण त्याचं वर्तुळ रंगवायचं आहे. आणि शेवटचं विधान आहे, या सणाच्या दिवशी बैलांना आंघोळ घालून विविध रंगांनी सजवले जाते. म्हणजे पर्याय क्रमांक दोनचं वर्तुळ काय करायचं आहे आपण रंगवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण परिच्छेद सोडवण्यासाठी परिच्छेद कसा तयार करायचा असेल याविषयी कल्पना आली असेल आणि काही आयडिया देखील मिळाली असेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण घटक असणारा आकलन, त्यातील उपघटक सुसंगत परिच्छेद हा पाहिलेला आहे. तर आपण परीक्षेमध्ये अशा प्रकारे हे प्रश्न सोडवायचे असतील. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.